जम्मू काश्मीरच्या पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आज केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सुरक्षाविषयक समितीची नवी दिल्लीत पंतप्रधानांच्या निवासस्थानी बैठक होत आहे या बैठकीला गृहमंत्री अमित शहा संरक्षण मंत्री, मंत्री राजनाथ सिंह डॉक्टर एस जयशंकर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्यासह मंत्रिमंडळातले इतर सदस्य उपस्थित आहेत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज पहलगामजवळील बैसरन इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या स्थळी जाऊन आढावा घेतला त्यांनी प्रत्यक्षदर्शींशी संवादही साधला तसंच रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूसही केली पीडितांना सर्व प्रकारची मदत दिली जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली त्यांच्याबरोबर नायब राज्यपाल मनोज सिन्हाही होते त्याआधी शहा यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्यात मृत्यूमुखी पडलेल्या नागरिकांना श्रीनगरमध्ये जम्मू काश्मीर पोलीस नियंत्रण कक्षात श्रद्धांजली अर्पण केली आणि मृतांच्या कुटुंबियांशी संवाद साधत त्यांचं सांत्वन केलं महलगाम दहशतवादी हल्ल्यातील मृतांना जड अंतकरणानं श्रद्धांजली वाहिल्याचं अमित शहा यांनी म्हटलं आहे भारत या दहशतीसमोर झुकणार नाही या भॅड दहशतवादी हल्ल्यातील गुन्हेगारांना सोडणार नाही असा निर्धार शहा यांनी यावेळी व्यक्त केला दरम्यान या हल्ल्यात बळी पडलेल्यांच्या कुटुंबियांना जम्मू काश्मीर सरकारकडून प्रत्येकी दहा लाख रुपयांची मदत जाहीर कर